ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. गणेशोत्सवानंतर आता पितृपक्षाची लगबग सुरू झाली आहे. तिथीनुसार महाश्रद्धालय करण्यासाठी पुरोहितांना निमंत्रण देण्यास सुरुवात झाली आहे. आपण जशी सर्व धार्मिक कृत्य करावी हा एक संकेत आहे, तसेच दिवंगत व्यक्तींचीही आठवण म्हणून त्यांचं आपल्यावर आणि आपल्या मुलाबाळांवर आशीर्वाद असावेत म्हणून श्राद्ध प्रत्येक घरामध्ये व्हावं हा संकेत आहे. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा म्हणजेच 8 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत असून सर्व पितृ अमावास्येपर्यंत आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करून महालय श्राद्ध करावं असं शास्त्रवचन आहे. या विधीत आपल्या वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणती, आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपानं पूजन केलं जातं. या पितृपक्षात यमलोकात आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी लोकांची श्रद्धा असल्यानं या पितृपक्षात तिथीनुसार पिंड प्रदान करून वडील, आजोबा, पणजोबांच्या नावे आपल्या ज्ञातीतील जेवणकार जोडी दाम्पत्य, निमानिमी, सुहासिनी, आकवारीण यांना निमंत्रण देऊन पितरांच्या नावानं महाप्रसाद वाढला जातो. बोलावण्यात आलेले पितर नातेवाईक आणि ग्रामस्थ यांना यथोचित भोजन देऊन तृप्त केल्यास वर्षभर आपल्या कामांना गती मिळते अशीही लोकांची श्रद्धा आहे. महालय श्राद्ध, भरणी श्राद्ध, नवमी तिथी मिळवणं, सर्वश्री महालय आदी धार्मिक विधींसाठी गावातील पुरोहितांना आतापासूनच निमंत्रण देण्यास सुरुवात झाली आहे. गणेशोत्सवानिमित्त आलेले अनेक मुंबईकर चाकरमानी महालय श्राद्धविधी करूनच परतणार असल्यानं त्यांची त्या दृष्टीनं तयारी सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. सोमवारी 8 सप्टेंबरला महालयास प्रारंभ होत असून रविवारी 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावास्येनं त्याची सांगता होणार आहे. 8 सप्टेंबरला प्रतिपदा श्राद्ध, 9 सप्टेंबरला द्वितीय श्राद्ध, 10 सप्टेंबरला तृतीया चतुर्थी श्राद्ध, 11 सप्टेंबरला भरणी श्राद्ध, पंचमी श्राद्ध, 12 सप्टेंबरला षष्ठी श्राद्ध, 13 सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध, 14 सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध, 15 सप्टेंबरला नवमी श्राद्ध, 16 सप्टेंबरला दशमी श्राद्ध, 17 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध, 18 सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध, 19 सप्टेंबरला त्रयोदशी श्राद्ध आणि 20 सप्टेंबरला चतुर्दशी श्राद्ध, 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावास्या श्राद्ध होणार आहे.
गणेशोत्सवानंतर आता जिल्ह्यातील प्रत्येक गावामधून 8 सप्टेंबरपासून होणाऱ्या पितृपक्षातील तिथीनुसार महालय किंवा श्राद्ध करण्यासाठी यजमान लोक आता पुरोहितांना आमंत्रण देऊ लागलेले आहेत. जे आपण इतर धार्मिक कृत्य करतो तसंच आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या मुलाबाळांवर जे आपल्या ह्याच्यातून गेलेले वडील, आजोबा, पणजोबा जे दिवंगत काही हे आहेत मंडळी, त्यांचाही आशीर्वाद घ्यावा लागतो. तसंच हे करण्यासाठी म्हणून हे श्राद्ध पक्ष सर्वांनी अवश्य करावं. नवमी सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 या दिवशी अविधवा नवमी हे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. म्हणजे अविहीपणे म्हणजे ज्याची नवरा असताना बायको गेली अशा यांचं श्राद्ध किंवा तिच्या नावानं सुवासीन वाढणं अशी एक प्रथा आपल्या या ह्याच्यामध्ये सुरू आहे. मातामह म्हणजे दौहित्र श्राद्ध, ज्याचे आई वडील जिवंत असतानाही तो आपल्या आईच्या वडिलांचं श्राद्ध 3 वर्षापुढील मुंज झालेला असो किंवा जाऊळ झालेला असं कोणीही हे त्यांचं श्राद्ध करू शकतो. त्याला पिंडदान वगैरे काही नसून देवापुढे फक्त दक्षिणा ठेवायची ब्राह्मणाच्या नावाने आणि ब्राह्मणाला दूध वगैरे केळं देऊन त्याला संतुष्ट करायचं. ही तारीख 22 सप्टेंबर 2025 या दिवशी असून म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी त्या दिवशी हे श्राद्ध करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.